फॅमिली. बऱ्याच दिवसातून म्हणलं यूट्यूबला लाईव्ह जावं. काय चाललंय भावा? मला माहिती आहे तुम्ही सर्वजण माझ्यावरती नाराज झालाय. मी बकासूर प्रेमी, बकासूरचे व्हिडिओ टाकत नाही आता यूट्यूबवरती म्हणून. पण बघू, असं नाही की व्हिडिओ टाकत नाही म्हणजे बकासूरवरती आमचं प्रेम नाही. पहिलं जसं बकासूरवरती प्रेम होतं तसंच अजून पण आहे. फक्त आता कंटेंट थोडा चेंज करायचं डोक्यात विचार आलाय की बैलगाडा शर्यत हा विषय थोडासा आपल्या डोक्याच्या बाहेरचा आहे मित्रांनो. त्याच्यामुळं खरं तर ती रिस्क घेत नाही आपण. आपलं यूट्यूब बाकीच्या युट्यूबरांगत काम नाही मित्रांनो. <coughs> आपल्याला कामधंदा बघून सगळ्या गोष्टी बघावं लागतात. फक्त शर्यतीचे मैदानच म्हणजे जायला तिथपर्यंत जायला हे कुठे आहे भावा? गावात आहे फलटण. आणि त्यात आज अशी सर सरप्राईज भेटली का नाही की आज सकाळ सकाळच भावांना मोबाईलचा डिस्प्ले गेला. नवीन मोबाईल घेतला होता, एका महिन्यात दोन वेळा डिस्प्ले गेला मोबाईलचा. <laughs> पण नशीब तसं चांगलं आहे की निम्मी स्क्रीन फुटली, निम्म्या स्क्रीनवरती दिसतंय. चालतंय तवर चालवायचा, काय लगेच काय ओळखलं का? सॉरी दादा बरं का, विषय काय आहे की मोबाईलची निम्मी स्क्रीन फुटल्यामुळं काय दिसेना, नाव दिसेना तुमचं. पण म्हणलं बऱ्याच दिवस झाले गेलो यूट्यूब चॅनलला ऑनलाईन नव्हतो लाईव्हला, आत्ता जाऊ म्हणून आलो. यूट्यूब फॅमिली सोबत गप्पा माराव्या म्हणून आलो. काय चाललंय मग? खरं तर तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे माझं बारा हजार सातशे सबस्क्रायबर झाले यूट्यूबचे. असंच सगळ्यांचं प्रेम सर्वसामान्य यूट्यूबवरती यूट्यूबरवरती राहून द्या. सार्थक <laughs> काय चाललंय सार्थक मग? अभ्यास कसा चाललाय? <coughs>
नलवडीच आहे काय सर?
हां.
ए बाया लागतात का तुमच्या व्हिडिओ मध्ये?
लवकरात लवकर वेब सिरीजचं नियोजन चाललंय.
कॉन्डमची हे जाहिराती बाया बिया लागतात का?
बघू आता कसं होतंय ते मग सांगू.
अरे पप्प्या,
हम्म.
अरे बाया बिया लागते ते का?
हो हो.
भोंगळ्या चडीवर हे असं जाहिरात काढायला कॉन्डमची तसल्या जाहिराती टाका की यार, काय व्हिडिओ बनवताय?
हो हो. हा.
भोंगळ्या बाया टाका की. हा, सकाळचं जायचं हागाय बसलेल्या बाया, हे बघायचं, हे करायचं, ते व्हिडिओ बनवायचा. हा,
ह्याच्यातनं बाहेर कसं निघायचं आता?
अरे व्हिडिओ बनवणार.
हम्म.
ह्याच्यातनं बाहेर कसं यायचं?
तिला का बरं? हा.
अभ्यास करत होतो तेव्हा ऑनलाईन आलं. हो का? <coughs> बाकी काय चाललंय मग? Best of luck, best of luck दहावीच्या पेपरसाठी. <coughs> आज लाईव्हला जास्त जण ॲड नाहीत, बिझी दिसतात वाटतं यूट्यूब फॅमिली. कसं चाललंय दादा? भारी चाललंय तुमच्या आशीर्वादाने. तुमचंच कसं चाललंय सांगा. झालं का जेवण? एवढ्या लवकर नाही जेवण. तुमचं झालं का?
बस निवांत. तुमचं गाव कुठलं दादा? <coughs> नाही अजून. ओके. तुमचं गाव कुठलं? <coughs> आजी कशात? आजी आहे की बारी. वाशिम जिल्हा, गोडेगाव. हो का? बऱ्याच लांब लांब तुम्ही सगळेजण माझ्या युट्यूब चॅनलला सपोर्ट करताय, खूप छान वाटतंय. खरं तर मलाच वाईट वाटतंय की मी आता बैलगाडा शर्यतीचे व्हिडिओ बनवत नाही म्हणून. <coughs> होय. <chuckles> मुंजवडीला गेलता का? हो, गेलतो की. <coughs> <coughs> त्याच्यातनं बाहेर निघायचं अवघडच आहे.
काय दिसणार तर काय झालं. नाली चालू.